Patil. मी तळवली गावचा रहिवासी आहे. मी माझे वडिलांनी 1947पासून माझा जन्म झाला तेव्हापासून माझा गणपती स्थापना केलेली आहे. त्या अजूनपर्यंत आम्ही त्याच वडिलांच्या हिशोबाने आम्ही सगळे भावंड एकत्र एकनिष्ठाने आम्ही साजरी करतो. या जेवढी माझ्या घरातले आहेत सगळे कुटुंब असतं माझ्यासोबत, 15-20 असतात. आनंदी आहे एकदम प्रफुल्लित.
गावामध्ये पहिला गणपती हा आमच्या म्हणजे आमच्या चार भावांनी केला, काकांनी केला. तो दोन गणपती होते गावामध्ये. त्याच्यामध्ये आमचा बाबा, काका आणि बाबा ह्यांनी मिळून बाबा दादांच्या जन्माच्या वेळी 1947 साली हा गणपतीची स्थापना केली. त्याच्यापासून जे आतापर्यंत चाललेलं जे आहे ती आज 76 वर्ष झाली, ती आमची परंपरा चालू ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता चेंजेस झालेले आहेत. पूर्वी पेपरचे होते, कागदाचे होते, नंतर डेकोरेशन आपलं थर्माकोलचे नाहीत, पेंटिंगचे आले, नंतर थर्माकोलचे झाले. आता परत सगळं बंद झाल्यानंतर आता फुलांचं डेकोरेशन केलं जातं आणि सर्वजण आनंदी असतात. या 10 दिवस कंटिन्यू आरती, जेवण पाणी, पाहुणे मंडळी यांचं सगळं सहकार्य हे होतं. शुभेच्छा सगळ्यांना, सुखी आणि समाधानी जावं.
नमस्कार, मी डॉक्टर किशोरी तुळशीराम पाटील.
सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
अगेन नमस्कार, मी डॉक्टर किशोरी तुळशीराम पाटील. गणेश उत्सवानिमित्ताने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. उत्साह खूप छान, मजा येते. आता आम्ही मुली सगळ्या सासूरवाशी, पण गणपतीच्या निमित्ताने आम्ही सगळे माहेरी येतो, एकत्र येतो, आनंदाने हा सण, हा उत्साह साजरा करतो. आम्ही खेळ खेळ खेळतो, पारंपरिक गाणी गातो आणि खेळीमेळीचं वातावरण असतं आणि खूप छान असतं.